प्रथम सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी आज अशा गावात आहे, अ, आपण बघत आहोत की पैठण तालुक्यामध्ये आणि हे अ, एरंडगाव ना चौऱ्याहत्तर जळगावमध्ये आ- आम्ही आहोत.
चौऱ्याहत्तर झालं.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण अशा एका कुटुंबाला भेटलेलो आहेत. खऱ्या अर्थाने त्या कुटुंबावर एका बिबट्याचा हल्ला झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, या अगोदर देखील या गावातून बऱ्याचशा नागरिकांनी या संदर्भात वन विभागामध्ये अ, तक्रारी केलेल्या होत्या, पण अ, ठोस पावले ती अजून आणखी देखील उचलण्यात आलेली नाही आहे. याच हल्ल्यामध्ये आपल्यासोबत या महिला आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात की त्यांनी कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण फेस केलेलं आहे. ताई, तुमचं नाव काय आहे?
सुरेखा गणेश एरंडे.
बरं, तर अ, काय पार्श्वभूमी होती? तुम्ही अ, कधी दिसला तुम्हाला तो बिबट्या?
त्यो दीड वाजता.
दुपारी दीड वाजता. दीड वाजता तुम्ही शेतामध्ये रोजच्या कामानिमित्ताने गेले होते शेतामध्ये का?
कापूस वेचायला.
हां हां हां. आणि या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं का बिबट्या आपल्या गावात आहे कुणी, असं माहिती होतं का तुम्हाला?
माहिती होतं, बऱ्याच दिवसानं आहे तिथं, एक वर्षापासून.
एक वर्षापासून जवळपास ह्या परिसरामध्ये त्याचा वावर आहे.
हम्म.
तर मग तुमच्या समोर जेव्हा तो आले तर तुमच्या मनामध्ये नेमकं काय प्रश्न आले अचानक? त्या तुमच्या मनात काय विचार आला त्याला बघितल्याबरोबर तुम्ही?
विचार काहीच आला नाही, मी स्तब्ध उभा राहिले म्हणजे.
घाबरून गेल्या पूर्ण.
हा.
आणि तुम्ही स्वतःचा बचाव होईल म्हणून मग काय अ, पार्श्वभूमी घेतली त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस?
तो उभाच राहिले मी, खाली बसले नाही, मागं पळाली नाही, आवाज द्यायला नाही पण
हां. हम्म. तर तुमच्या आजूबाजूला कोण होतं मग तिथं?
ह्या होत्या ना माझ्या सासू.
तुमच्या सासू. आणि मुलं कुठं होते तेव्हा?
हे मुलं घरी होते.
हां, मुलं घरी होते.
हम्म.
बरं, आता तुम्ही हे- या मा- मार्फत शासनाला तुम्ही कळवलंय, आता कळवलंय का शासनाला?
हम्म.
वन विभागाचे अधिकारी आले होते तुमच्याकडे?
आले होते ना.
बरं, त्यांनी काय केलंय सध्या त्या शेतामध्ये? कुठे आहे ते शेती? किती घरापासून किती दूर आहे आपल्या?
एक किलोमीटर असं.
बरं, तिथं त्यांनी पिंजरा वगैरे काही लावलंय त्याला पकडण्यासाठी? आता आता
दुसरीकडे लावलं बाजू.
दुसरीकडे लावला.
दुसरीकडे लावलेलं आहे. बरं मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तर विनंती करूच वन विभागाला. भाऊ, तुम्ही सांगा आता त्या वन विभागाने तुम्हाला संपर्क साधला तर काय मदत केली त्यांनी तुम्हाला?
मदत नाही, त्यांनी माहिती दिली आम्हाला की हे याच्यापासून अं, कसा बचाव करायचा, काय करायचं.
बरं, कसा जर तुम्हाला अजून आणखी जर प्रसंग जर आढळला एखादा तर तुम्ही काय करताल अशा वेळेस?
अशा वेळेस अं, त्याच्याकडं बघून शांत उभं राहायचं, काय थोडा आवाज करायचा, म्हणजे त्याच्याकडं हल्ला नाही करायचा आपण आणि आपण आपल्या पद्धत सेफ नाही राहायचं.
हां,
आपल्या हातात काही पाहिजे, सेफ्टी पाहिजे, काही कोयता खिळा कुरड काहीतरी पाहिजे.
काही पाहिजे. हां,
तसं नेर हा- म्हणजे हातात काही नसताना जाणंच नाही शेतात, असं झालेलं.
यापूर्वी गावामधून असा हल्ला झालता का अगोदर कुणावरती?
हम्म.
हो, झाला ना. आमच्या गावातल्या मुलीचं असे चार पाच व- नाही, पाचवीची मुलगी होती ती, तिच्यावर जीवन घेणं हल्ला झाला.
पाच वर्षाची मुलगी होती. हां, जोग आहे ना, हल्ला तिच्यावर झाला होता. तिला जखम वगैरे झालते का भरपूर काही? मग वारलीच डायरेक्ट.
जखम नाही, जीवनच गेलं ते संप. हा हा, दिवाळी मागच्या वर्षी
अरे बापरे, खूप भयानक.
ववळी गेली.
मागच्या.
दिवाळीच्या नंतरच झालं.
बरं, आता एक वर्ष झालंय मित्रांनो, आपण या हल्ल्यामध्ये एक मुलगी तिचं जीवितहानी म्हणजे ती त्या ठिकाणी मृत्यू देखील पडलेला आहे.
हा.
पण त्या पार्श्वभूमीवर त्या वन विभागाने काय केलं होतं त्यानंतर? ती मुलगी गेल्यानंतर वन विभागाने काय केलं होतं मग?
त्यांनी तिथं पिंजरा आणि ते लावला होता, कॅमेरे लावले होते, पण ते काही आले नाही त्याच्यात.
काही हातात आलंच नाही त्यावेळेस देखील.
हा, नाही.
बरं, आता एक मित्र हो, ह्या घटनेला जवळजवळ होऊन एक वर्ष झालेलं आहे. या गावामध्ये ही दुसरी घटना आहे. ह्या ताईवर देखील हल्ला झालेला आहे. अशा वेळेस हे वन विभाग नेमकं करतंय काय? एक वर्ष झालेलं आहे, तो बिबट्या यांच्या हाती लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये हे वन विभाग करतंय काय हा मोठा सगळ्या लोकांसमोर प्रश्न पडलेला आहे. आता तुम्ही यामार्फत गावकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही की गावकऱ्यांनी काय केलं पाहिजे अशा संदर्भात? आता ठीक आहे, वन विभाग जेव्हा येईल तेव्हा येईलच, पण
वन वन विभागाला जर म्हणलं ना आपण पिंजरा आणून लावला, पिंजरा आणून लावला त्यांना गावातल्या लोकांना त्यांना सूचना दिली तर ते म्हणते स्वतः तुम्ही बकरी घेऊन टाका त्याच्यात.
म्हणजे आपल्याला सांगतायत हा हा
हा आपल्याला स्वतः सांगते पिंजरा जर आणायचा असला तुम्ही चला म्हणते.
हा
म्हणजे आता आपले काम आहे का ते त्यांचे वन विभागाचे कामं करायचे?
ते ते त्यांचे काम आहे. हा
हा आपलं काम काय, जिथं काही झालं तिथं जाऊन त्यांना दाखवून देणे, हे करणे.
हम्म. बरोबर.
मग ते म्हणते तुम्ही बकरी घ्या त्याच्यात टाका पिंजऱ्यात.
हां हां नाही,
हे आपले काम आहे का? मग हे वन विभागानं पाहिजे आणि सरकारनं पाहिजे नाही काम, शासनानं पाहिजे ना.
शासनाने पाहिलं पाहिजे. बरोबर आहे. तर तुम्ही गावकऱ्यांसाठी काय सांगू शकता? तुमच्या ग- कुटुंबावर एवढा मोठा हल्ला झालाय, आता मागच्या वर्षी एक मृत्यू देखील झाला, पण आता ही घटना अशी दुसऱ्यावर येऊ नये.
नाही, अशी घटना कोणावर घडू नये.
हां
कोणी बी असलं तर सेफ्टीनं शेतात जाणे आणि जरी कापूस वेचणी असली ना, पाच सहा महिला आणि दोन एक माणसं सोबत पाहिजे त्याच्यात.
हां हं.
हा ग्रुपना काम करणं तसं काम करणं शक्य नाही सध्याच्या स्थितीत.
ग्रुपने युनिटीने काम करावं आता. बरोबर. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देखील प्रशासनाला विनंती करूयात की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर काहीतरी ठोस पावले उचलावी. आता ही दुसरी घटना या गावामध्ये, प्रशासन काय आणखी तिसरी घटनेची वाट बघतंय का? ठोस पावले उचलून या गावामध्ये त्या ठिकाणी वन विभागाच्या कर्मचारी असेल, जे काही अधिकारी असेल त्या ठिकाणी यांनी येऊन या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून त्या पिंजऱ्या त्या बिबट्याचा योग्य तो मार्ग लावावा, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूयात. धन्यवाद. तर अं, ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये गेले होते, शेत कोणतं, कपाशी शेत होतं का?
हा.
त्यावेळेस प्रत्यक्ष तुम्ही त्या समोर कसं फेस केलं तुम्ही त्याला?
तो समोर आलेला दिसला ना, मी उभा राहिले. मग तो ज ज्या वेळेस माझ्या झाप खायला लागला का मागं सरकायची मी.
हां हां
जेवढी ते उडी मारायची तेवढीच मी मागं उडी मारायची, मागं मागं सरकायची.
हम्म.
ते दुसऱ्या वेळेस ह्या साईडनं झाला, मग त्या साईडनं पण मी मागं तशी सरकली.
हां हम्म.
पण तिसऱ्या वेळेस आहे का माझी चप्पल घसरून मी थोडे पाय घसरला आणि चप्पल हे राहिली, पाय पिरगळला माझा.
हम्म. हम्म.
मग ते पण चपलीवर पडला त्याचाही.
पंजा त्याचा चपलीवर, तुमच्या चपलीवर पडला.
हा हा, चप्पल चिरली मग.
हम्म. आणि मग भाऊ आरडले तेव्हा तो
हम्म, हे आले ना मग हे आवाज केला या ना मोठा, मग लगेच पळाला तो.
हं. बरं. चालेल, धन्यवाद मित्र. अशी परिस्थिती या गावामध्ये आहे. नक्कीच आपण प्रशासनाला विनंती करू की लवकरात लवकर याच्यावरती ठोस पावले उचलावी. धन्यवाद.